नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. प्रवाह न्यूज नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्यासोबत महायुतीचे उमेदवार बापूराव कोहळीकर आहेत. सर, कोहळीकर साहेब, कशा पद्धतीनं ही निवडणूक जिंकाल तुम्ही? काय माहिती आहे, काय सांगा? महाविकास आघाडीचे उमेदवार देखील आपल्या मतदारसंघातले आहेत. आपण देखील त्याच मतदारसंघातले आहेत. इकडे या हिंगोली मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं निवडणूक जिंकाल?
त्यांचं तर काहीच नाही. महायुती जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते वडील आमदार असतेवेळेस जिल्हा परिषदला सुद्धा निवडून आले नाही. जिल्हा परिषदला हारले.
आपण त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या अगोदर हरविलं होतं. या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक जिंकाल, कशा पद्धतीने निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता?
100% आमचाच विजय होणार आहे, कारण का माणूसच निष्क्रिय आहे. सत्तेमध्ये असतेवेळेस सुद्धा कुठलंही काम केलेलं नाही.
हिंगोलीकर ही सानेचा खासदार हवा अशी मागणी करतात. आपण नांदेड जिल्ह्यातले आहात. हिंगोली मतदारसंघ
नांदेड जिल्हा हिंगोलीमध्येच आहे ना.
कशा पद्धतीने सामना जिंकाल तुम्ही?
100% आमचाच विजय होणार.
हिंगोली असेल, वसमत असेल, या भागामध्ये आपला परिचय नाहीये, आपला परिचय नाहीये. कशा पद्धतीने या कमी दिवसामध्ये तुम्ही
गेल्या 30 वर्षापासून सगळे सगळे खासदार.
एकंदरीतच आपल्या नावाची या ठिकाणी चर्चा होताना पाहायला
बोलू बोलू.
एकंदरीतच हे होते महायुतीचे उमेदवार बबनराव कोहळीकर आणि मी सामना जिंकल अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील त्यावेळी त्यांनी व्यक्त केलेली आहे. माझ्या सहकारी उदास, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.